नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. दसऱ्याच्या विजयादशमीचा तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज दसऱ्याला संध्याकाळी एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. याचसोबत तुम्हाला घरातील सगळ्यांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे आणि संध्याकाळी आपल्याला कुळाचारासाठी देवी आईची तळी भरायची आहे. तुमच्याकडे घट असतील किंवा नसतील तरीही तुम्ही देवीचा एक कुळाचार आहे आणि देवीचा जो जय जयकार आहे, देवीचा उदो उदो म्हणून तुम्हाला ही तळी भरायची असते. ही तळी भरल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी घडतात. देवी आईचा कृपा आशीर्वाद आपल्यावर नेहमी राहतो. तर त्यामुळे सगळ्यांनी आजच्या दिवशी संध्याकाळी ज्या गोष्टी तुम्हाला मी सांगते आहे त्या अगदी साध्या सोप्या आहेत. या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तुमच्या आयुष्यात कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, दसऱ्याच्या दिवशी काही शुभ उपाय केल्यामुळे वर्षभर त्याचा प्रभाव आपल्यावर राहतो आणि दसऱ्याच्या दिवशी आपल्यावर रोगराई वर्षभर येऊ नये, पैशाची कमतरता भासू नये, दारिद्र्य आणि आपल्या कार्यामध्ये अडथळा येऊ नये, शनीची साडेसाती, त्याच्यानंतर अजून काही अडचणी त्या आपल्या मागे लागल्या असतील तर त्या दूर व्हाव्यात म्हणून दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सांगते ते अगदी सोपे उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचे आहेत. बघा, मी याचा व्हिडिओ आधी पण शेअर केलेला आहे. तर संध्याकाळी सगळ्यात पहिले तुम्हाला शमीच्या झाडाची पूजा करायची आहे. आता शमीचं झाड जे आहे ते तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच, सांगितलंच. बारीक बारीक पानं असतात, सोबत आता स्क्रीनवर पण दाखवते. संध्याकाळी तुम्हाला शमीचं झाड कुठे मिळालं किंवा दिसलं तर त्याला तुम्ही एक दिवा लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावू शकता. शमीच्या झाडाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, जल अर्पण करायचं आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला या झाडाजवळ दिवा लावायचा आहे. आपल्या जीवनामध्ये सकारात्मक गोष्टी घडण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. याचसोबत आज दसऱ्याच्या दिवशी जर तुम्ही शमीच्या झाडाखाली दिवा लावला तर सगळ्या महिलांना सौभाग्यप्राप्ती होते. आपल्या घराचं कल्याण होण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय आहे. याचबरोबर आणखी एक प्रभावी उपाय म्हणजे तुरटी. आपली तुरटी जी आपण पाण्यांमध्ये वगैरे वापरतो ना, तर ती तुरटी घ्यायची आहे. समजा तुमच्याकडे 5 लोकं असतील तर तुम्ही 5 तुरटीचे तुकडे घ्यायचे आहेत. ते अगदी आपल्या दुकानात, कुठल्याही दुकानात तुम्हाला मिळून जातात. आणि ती तुरटी तुम्ही बरोबर उजवीकडून डावीकडे या पद्धतीनं आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळून टाकायची आहे. आणि ही ओवाळताना तुम्ही देवासमोर जरी उभं राहिलं त्या व्यक्तीला आणि आपण तरीही चालेल. 7 वेळेस तुम्हाला खालच्या दिशेने क्लॉकवाईज ही श्री स्वामी समर्थ आणि देवीचं नाव घेऊन ही तुरटी क्लॉकवाईज 7 वेळेस ओवाळायची. मनामध्ये प्रार्थना करा, माझ्या घराला किंवा कुणाची नजर लागू नये किंवा काही वाईट दोष लागलेले असतील ते जाऊ देत. जी व्यक्तींवरून वळवून टाकणार आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊन म्हणा की त्या व्यक्तीला चांगलं आरोग्य प्राप्त होऊ देत. नंतर हा जो उतारा करायचा आपल्याला तुरटीचा, तो सगळ्यांचा केल्यानंतर एका वाटीमध्ये गोळा करायचा आणि घराच्या मागच्या बाजूला फ्लॅट सिस्टीम असेल तर शहरामध्ये तुम्ही राहत असाल तर कुठेही फेकता येणं शक्य नाही, मला माहिती आहे. तुम्ही एखाद्या झाडाजवळ ती जिथे कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ते ठेवायचं आहे. तुरटी जाऊन ज्या आपण वाटीत गोळा केल्यात, घरी येऊन स्वच्छ हातपाय धुवायचे, देवाला नमस्कार करायचा आहे. तर असा हा तुरटीचा उपाय नक्की करा. वाईटातली वाईट नजर तुमच्या घरातल्या लोकांना कुणाला लागलेली असेल तर ती निघून जाण्यासाठी तुम्हाला याचा फायदा होईल. आणि हा उपाय दसऱ्याच्या दिवशी केला तर त्याचा चटकन प्रभाव तुम्हाला दिसून येईल. समजा घरातले लोक चिडचिड करत असतील, एकमेकांवर रागराग करत असतील, गैरसमज होत असतील तर कुठेतरी दूर होण्याचं कारण वाईट नजरेचं घरामध्ये कुणाला तरी लागले आहे असं समजायचं. आणि ह्याच्या ही प्रभाव उपाय केल्यामुळे घरामध्ये आपल्या सकारात्मक गोष्टींचा प्रवेश होणार आहे. आणि दसऱ्याला संध्याकाळी घरातील सगळ्यांवरून हा तुरटीची जी ओवाळून टाकायची आहे ती आपण आज संध्याकाळीच करायचं आहे. शमीच्या झाडाजवळ दिवा एक लावायचा आहे आणि प्रत्येकावरून तुरटी ओवाळून टाकायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दसऱ्याला आपण संध्याकाळी देवी आईचा जय जयकार उदो उदो करत असतो. देवी आईचा जय जयकार करण्यासाठी आपण देवी आईसाठी तळी भरत असतो. ही तळी कशी भरायची तर ते मी तुम्हाला सांगते. बघा, तळी भरणं हा एक कुलाचार आहे, म्हणजे देवी आईचा एक मान सन्मान आहे. जसं आपण देवीसाठी अखंड दिवा लावला होता, देवीसाठी घट बसवले होते, देवी आईची आपण ओटी भरत असतो, त्याचप्रमाणे देवी आईसाठी आपण तळी भरत असतो. हा देवी आईचा जय जयकार असतो. तुमच्याकडे बघा, दसऱ्याला शक्यतो सगळ्यांचंच घटाचं विसर्जन होऊन जातं. घट बसले असतील तर 100% तळी भरलीच जाते. घट बसले नसतील तरी पण आपण दसऱ्याच्या दिवशी 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये देवीची तुमच्याकडे मूर्ती जरी असेल तरीसुद्धा तुम्ही ती मूर्ती स्वरूप ताटामध्ये ती स्थापित करून तुम्हाला तळी भरायची आहे. आता बघा, तळीसाठी आपण एक ताट तयार केले, तुम्हाला स्क्रीनवर दिसतं आहे. तर ते तळी भरण्यासाठी बघा, सगळ्यात पहिल्यांदा घोंगडी, आणि आपण त्याला रग म्हणतो ते, किंवा मग एक स्वच्छ बेडशीट घ्या, सतरंजी घ्या, ती तुम्हाला फरशीवर टाकायची आहे किंवा तुम्ही चौरंगावर ठेवली तरीही चालेल. तर आणि त्यानंतर त्या एक स्टीलचं ताट घ्यायचं, त्याच्यावर एक लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं, लाल पिवळं केशरी जसं असेल तसं. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जेवढे देवीचे टाक आहेत, आता तुमच्या घरामध्ये वेगवेगळ्या देवींचे टाक असतील तर सगळे घ्यायचे. खंडोबाचे टाक, कुलदैवत कुलदेवीचे टाक तुम्हाला घ्यायचे आहेत. आमची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती, खंडोबाचा टाक असा आम्ही घेणार. आंब्याच्या 2 पानांवर हे देवीचे टाक ठेवायचे आहेत, मूर्ती ठेवायची आहे तुमच्याकडे असेल तर. घरामध्ये जेवढे देवीचे टाक असतील, कुलदेवतेचे टाक असतील ते तुम्हाला ठेवायचे. त्यानंतर फुलं, आपट्याची पानं, जे आपल्याला धन म्हणतो आपण, सोनं म्हणतो, आणि घटामध्ये उगवलेला तो घट असतो ना, त्याला आपण धन म्हणतो, ते घ्यायचं आहे. आंब्याची पानं, त्यानंतर एक कलश घ्यायचा आहे, आंब्याची पानं लावले कलशाला, यामध्ये पाणी, हळदी, कुंकू, अक्षता, 1 रुपया, सुपारी आणि एक आंब्याची 5 पानं आणि नारळ हे आपण स्थापित केलेलं आहे एका ताटामध्ये. हे नारळ तुम्ही घट बसवलेला असेल तेव्हा त्या घटाचा घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही नवीन नारळ घेतला तरीही चालेल. हा कलश आपल्याला त्या ताटामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक टोपी लागणार आहे. जे पुरुष लोक पांढरी टोपी घालतात, गावाकडच्या लोकांना बऱ्यापैकी माहिती आहे, तशी आपल्याला एक टोपी लागणार आहे. तर एवढं फक्त साहित्य आपल्याला लागतं बघा. तर असं ताट आपल्याला तळी भरण्यासाठी तयार करायचं आहे. आता ही तळी भरण्यासाठी तुम्हाला शक्यतो 5 पुरुष मंडळी लागतात, म्हणजे मुलं असली तरीही चालतील, लग्न झालेली माणसं पण चालतील, पुरुष लोक, जेंट्स लोक जे काय आपल्याकडे अवेलेबल होतील ते 5 लोक आपल्याला लागणार आहेत. विषम संख्येमध्ये घ्यायचे 5, 7, 11 अशी समजा विषम संख्या आहे ना तर ते घ्यायचं आहे. शेजारचे पाजारचे सुद्धा तुम्ही बोलवू शकता, असं काही नाही की घरातलेच पाहिजेत, आता तितके लोकं घरात नाहीच आहेत. लहान मुलांचे देखील मित्र कोणी आले, छोट्या छोट्या मुलांचे 5वी 6वीतले 9वी 10वीतले ते सुद्धा चालतील. नाही मिळाले तर 5 जेंट्स लोकांना बोलवा, 5 पुरुष मंडळी, घरातली स्त्रीसुद्धा ही तळी भरू शकते, घरातल्या मुलीसुद्धा ही तळी भरण्याचा जो विधी आहे तो करू शकते. 5 जणांमध्ये सुद्धा करू शकतात किंवा एका लक्षात ठेवा, जेवढे लोक तळी भरणार आहेत प्रत्येकाने डोक्यावर टोपी घालणं गरजेचं आहे. गावाकडे जे आपले टोप्या मिळतात ना, तर त्याला गांधी टोपी वगैरे म्हणतात, तर त्या टोप्या आपल्याला लागणार आहेत. प्रत्येकाने डोक्यावर रुमाल घ्यायचा आहे, टोपी नसेल तर तुम्ही रुमाल घेतला तरीही चालेल. लक्षात घ्या, हा नियम नक्की पाळा. आणि महिला असतील तर त्यांनी डोक्यावर ओढणी घ्या, पदर घ्या, कुमारिका लहान मुली बसवल्या असतील तर त्यांनी काहीतरी मग डोक्यावर घ्या, किंवा मग कॉलेजच्या मुली बसल्या असतील तर त्यांनी डोक्यावर ओढणी वगैरे काहीतरी रुमाल घ्या. फक्त महिलांनी मासिक धर्म असेल त्यांना बसता येणार नाही. आता तुम्हाला सांगितलं की साहित्य ताट कसं तयार केलेलं आहे. आता इथे थोडंसं आपल्याला चौरंगावर किंवा पाटावर ठेवायचं आणि देवीचा जय जयकार, देवीचा जयघोष करायचा आहे. तर सगळ्यात पहिले जेवढे लोक इथे गोल बसतील ना, गोल बसवायचे तळी भरण्यासाठी, त्यांनी सगळ्यांनी त्या ताटामध्ये जे टाक ठेवले त्यांना हळदी कुंकू आणि ते कलश जो मांडला आहे त्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. नंतर सर्वांनी नमस्कार करायचा आहे मनोभावे. आणि हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला हे ताट जे 7 वेळेस उचलायचं आहे आणि नंतर पहिले 5 वेळेस उचलून घ्यायचं आणि जे जयकार करायचं आहे ते जेवढी लोकं आहेत, जेवढी माणसं बसलेत तेवढ्यांनी गोल बसवायचं, ताट घ्यायचं हातामध्ये आणि त्यानंतर ह्या ताटाला ना आपल्याला असं उचलायचं आणि नंतर उचलल्यानंतर आता जे घरातली कुलं जे आता तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, मग आम्ही तिचा जय जयकार करणार, ठीक आहे की नाही. मग तुमची जी देवी आहे ना, नंतर त्या देवीचा तुम्ही तिचं नाव घेऊन जय जयकार करायचा आहे आणि नंतर उदो उदो असं म्हणायचं आहे. तुम्ही त्या देवीचं नाव घ्यायचं आणि उदो उदो म्हणायचं आहे. नंतर ते ताट उचलायचं आणि म्हणायचं आहे, बोला तुळजाभवानी माता की जय, बोला तुळजाभवानी माते की जय असं म्हणायचं आहे आपल्याला 5 वेळेस. त्यानंतर हे 5 6 जेवढे लोक आलेत, 5 7 जेवढे लोक आले त्यांनी सगळ्यांनी हात लावायचा आहे, 5 वेळेस उचलायचं आहे. आणि नंतर एका पुरुषाने जो घरातील असेल, कर्ता पुरुष असेल किंवा जो काही घरातील कर्ता पुरुष किंवा कर्ती स्त्री जे काही असेल त्यांनी ते टोपी किंवा रुमाल जे आहे ते डोक्यावरून काढायचे आणि खाली ठेवायचे आणि त्यावर ते ताट आपल्याला ठेवायचे आहे. त्या टोपीला त्या ताटाचा स्पर्श करायचा आहे आणि परत दोनदा ते ताट उचलायचं आहे आणि तुळजाभवानी माता की जय, अंबाबाई की जय असं बोलायचं आहे. तुमची देवी कोणती असू द्या, रेणुका माता असू द्या किंवा आता आमच्याकडे येडेश्वरी येरमाळ्याची आहे, त्या देवीचे म्हणजे जी कोणी आहे तिचा छान असा जय जयकार करायचा आहे. नंतर उदो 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 म्हणायचा आहे, जयघोष करायचा आहे. नंतर आता सगळ्यांना आपल्या कुलदेवीची तर जय जयकार माहितीच आहेत. सगळ्यांनी भोळ्या भावाने आणि चांगलं आनंदी मनाने देवीचा जयघोष करायचा आहे. नंतर त्या टोपीवर ताट आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर या नारळाला सगळ्यांनी डोका लावून स्पर्श करायचा आहे. जेवढी लोक तळी भरण्यासाठी बसले आहेत सगळ्यांनी.
बघा, आणि डोकं लावायचं आहे. हा झाला आपला देवीचा जय जयकार करणे आणि तळी उचलणे, तळीभरणे असं म्हणतात. हा आपला देवीचा मान सन्मान असतो, तिचा आपण उदो उदो करत असतो. त्यानंतर तुम्ही देवीची साधी जी कुठली आरती आहे तुम्हाला जी येत असेल, दुर्गे दुर्गट भारी म्हणा किंवा आणखीन तुम्ही कोणती म्हणत असाल तर ती आरती तुम्ही करायची. आता पुढचे प्रश्न काही असले तर तुम्ही ते कमेंटमध्ये नक्की विचारा आणि त्यानंतर काही समजलं नसेल तर नक्की कमेंट करा. त्यानंतर कलशातलं पाणी आहे ते तुळस सोडून आपण इतर झाडाला घालायचं आहे आणि ती पानं वगैरे जी आहेत ती आपण निर्माल्यामध्ये टाकू शकता. कलशातली सुपारी, पैसा जो आपण टाकलेला आहे तो शुभ कार्यामध्ये आपल्याला कोणत्याही वापरला तरी चालेल. आणि त्यावरचा जो नारळ आहे तो फोडायचा, त्याचे 5 तुकडे करायचे. आता समजा आमच्या धाराशिवपासून तुळजापूर कोणत्या दिशेला आहे तिकडे ते 5 तुकडे फेकायचे आहेत, देवीचा जय जयकार करायचा आहे. त्यानंतर जी आपट्याची पानं आहे ते तुमची इच्छा, तर आता आपण अडीच पानांचा देखील उपाय केलेला आहे, तर त्या पद्धतीनं आपण आपल्या शुभ कार्याला जाताना ठेवण्यासाठी आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या जे काही संग्रहित साहित्य असतं त्यामध्ये ठेवू शकतो. बाकीचं मग निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकायचं असेल टाकू शकता. फुलं वगैरे जे आहे ते आपण निर्माल्यामध्ये टाकली तरी चालते. तर घरातल्या सगळ्यांनी ह्या वेळेस हजर राहायचं आहे आणि हे 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी हा अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तळी भरणं खूप महत्त्वाचा कुलाचार असतो. ह्याच्यामुळे आपल्या आयुष्यातली संकट, दुःख जे काही आहेत ते दूर होत असतात. म्हणून नक्की तुम्ही सांगितल्याप्रमाणे तळी भराल अशी मी अपेक्षा करते. बाकीचा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली तुम्हाला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर एक लाईक नक्की करून जावा. परत भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.